हे लोकांना सांगितलं पाहिजे. तुम्ही या गावची आणि गावच्या लोकांची फसवणूक करायला लागलाय, हे लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. त्याच्या बाबतीत मुश्रीफ साहेबांच्यामुळे हा सुजलाम सुफलाम झाला. मी आज बऱ्याच ठिकाणी सांगत असताना साहेब, या ठिकाणी चिदंबरम कॉलनी आहे, साधना कॉलनी आहे, शिवराज कॉलनी आहे, कडेशी कॉलनी आहे, महालक्ष्मी परिसर आहे, महालक्ष्मी परिसरात 6 गल्ल्या आहेत, माने परिसर आहेत, शेजारी आमच्या समर्थ कॉलनी आणि साई कॉलनी पण आहे, मेंढोली वसाहत आहे. हा भाग अतिशय पूर्वी दुर्गम होता. बड्याची वडीच्या हातीत आल्या होत असल्यामुळं बराचसा इथं पैसा खर्च करू शकलो नाही, विकास करू शकलो नाही. मग ज्या वेळेला गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये हा भाग आला आणि ते आणण्याकरता मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नानं हद्दवाढ झाली. हद्दवाढ झाल्यानंतर साहेबांनी पहिलं काम कुठलं केलं तर या मूलभूत सुविधांकडे लक्ष दिलं, हे आपल्याला माहीत आहे. आज बरेचसे लोक येतात, मला विरोधकाच्या एकट्यानं मला प्रश्न विचारला आमच्या कार्यकर्त्याला की किरण अण्णांनी काय केलं. अरे बेटा, त्याला बोलवून सांगितलं मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून हा लक्ष्मी मंदिराचा परिसर केला. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याची टाकी ज्या सुसज्ज होती तो पूर्णत्वाकडे जातोय. त्या ठिकाणी 50 लाखाचं गार्डन पण होतंय. आपल्या गर्देनगरमध्ये जर कॉन्ट्रॅक्टरने डिलाय केले त्या ठिकाणी 66 लाखाचा विकास गार्डनचे डेव्हलपमेंट होते. रश्मीराच्या प्रयत्नानं विद्यानगरचं पण काम अर्धवट राहिलंय, पण ते देखील आम्ही पुरं करतोय. हे सर्व करत असताना साहेब या 2-2.5 वर्षामध्ये 3 ते 3.5 कोटी रुपये आपल्या सर्व दलित वस्तीचा निधी असेल, नगरोत्थानचा निधी असू देत, सगळंच काम काय झालं असं म्हणणार नाही साहेब. सगळा भाग आम्ही फिरला या ठिकाणी, कुराडे वेणी, दीपक कुराडे यांनी सर्वांनी उदयराव जोशी साहेबांनी सगळे भाग फिरलो साहेब. गटारी करतात, मला असं वाटतं की किमान 5 कोटी रुपये दिले तरी गटारी इथल्या पूर्ण होणार नाहीत. रस्त्याची कामं अपुरी आहेत. त्या माने वस्तीकडे जाणारा पहिला रस्ता देखील साहेब आपल्या मार्गदर्शनाने झाला. तिथले लोक सांगतात की अण्णा या ठिकाणी आमच्या साहेबांनी आमचे काम केले, साहेबांनी आमचा रस्ता केलाय, आता गटर तिकडे होऊ द्या. आता परवा पाण्याच्या इथला ओपन स्पेस डेव्हलप करा. मी सगळ्यांना आश्वासित केलंय त्याला. आज बऱ्याच ठिकाणी आज निवेदन द्यायला इथली प्रमुख मंडळी आहेत. या ठिकाणी आज सगळा सुशिक्षित वर्ग आहे, सगळे मगाशी बुद्धिजीवी आहेत, मार्गदर्शन करणारे शिक्षक, प्राध्यापक, विविध ठिकाणी आपण नोकरी करणारे या ठिकाणी लोक आहेत साहेब. या ठिकाणी आम्हाला बाकीचे हे सगळे सक्षम लोक आहेत, या सर्वांची अशी मागणी आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या 3-4 वर्षामध्ये सर्वत्र जे रस्ते अपुरे राहिलेले आहेत, केले ते आपणच केले, कुठल्याही जनता दलानं किंवा केले स्पष्ट उल्लेख करतो. बऱ्याच वेळेला इथं गेल्या वेळेला आश्वासनं दिली, अमुक करतो तमुक करतो. ग्रामपंचायतीचे सदस्य जे आता आहेत, पूर्वी होते, आज आमच्याकडे सरपंच या ठिकाणी कोळेकर साहेब आहेत. जे काही केलं असेल लाईट पासून किंवा रस्त्यापासून आमच्या सतीश कोळेकरांनी ती कामं केली आहेत. सतीशराव बरोबर आहे की नाही सांगा की नुसत्या खोट्या वल्गना करून, हा म्हणजे खोट्या वल्गना करून कोणतरी ताई माई येते आणि सकाळ सकाळी फिरून जाते की ह्या भागाचा आम्हाला विकास करायचा आहे, आमच्या पाठीमागे अमुक नेते आहेत, अमुक पालकमंत्री आहेत. आणि खरं पालकत्व कोण स्वीकारलेलं असेल तर नामदार मुश्रीफ साहेब, आणि त्यांच्या हाताखाली कोण काम करत असेल हा तुमचा किरण कदमच करणार. ज्या ज्या समस्या इथल्या ज्या ज्या महिलांनी माझ्यासमोर मांडल्या, माझ्या सौभाग्यवती कदम मंजुषा कदमांच्या मांडल्या की ह्या समस्या साहेब होय, ह्या समस्या पुऱ्या होणार, म्हणून आज बहुतेक महिला देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या उदाहरणाने उल्लेख केला की या ठिकाणी ग्राउंडचं कुणी केलं, हे सगळं करत असताना मी परवा बोलताना या ठिकाणी उल्लेख केला की रस्ता, गटारी, पाणी या मूलभूत गरजा म्हणजे विकास नव्हे. 100 खाटच्या ऑफिस, 100 खाटच्या दवाखान्यामध्ये सिटी स्कॅनचं मशीन मुश्रीफ साहेबांनी लावलं. त्या ठिकाणी 22 बेडचं ICU unit त्यांनी कुणी बसवलं तर नामदार मुश्रीफ साहेबांनी केलं. त्याचबरोबर आज पुढच्या 2-3 महिन्यामध्ये MRI machine, आपल्याला MRI करायला जावं लागत असेल तर कोल्हापूर आणि बेळगावसारख्या ठिकाणी जातं. अतिशय चांगल्या पद्धतीचं अत्याधुनिक मशीन हे आपल्या 100 खाटला नामदार मुश्रीफ साहेबांच्या प्रयत्नात होणार आहे. या ठिकाणी बरेचसे शिक्षक लोक आहेत, मला आवर्जून सांगायचं आहे, ज्यांना आपण म्हणतो की साने गुरुजी आमच्या गडहिंग्लजचे म्हणजे जी.बी. बारदेसकर सर, की अतिशय स्पार्क या चंदगड आजरा गडहिंग्लज या भागामध्ये विद्यार्थी विद्यार्थी चांगला अभ्यास करतात, चांगले कौशल्य आहे, पण त्यांना मार्गदर्शन केंद्र नाही. त्याच्याकरता 2 कोटी रुपये खर्च करून या सेंद्रिय माळावरती अभ्यासिका आणि MPSC आणि UPSC मार्गदर्शन केंद्र मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनात उभं राहायला सुरुवात झाली. खऱ्या अर्थानं मी सांगितले बरोबर, हा विकास आहे, खऱ्या अर्थानं हा विकास आहे. गडहिंग्लज शहराचा अश्वारोही पुतळा उभा करत असताना मला त्याचं भाग्य मिळालं. संपूर्ण मार्गदर्शन हे मुश्रीफ साहेबांनी केलं. बसवेश्वराचा पुतळा उभा करताना मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली उभारला. विरोधकांच्याकडे साहेब मी आज सांगायला हरकत नाही, विरोधकांच्याकडे मी आणि उदयराव जोशी आणि मराठा मंडळाची ज्यावेळेला लोक गेलो, 5 रुपये दिले नाहीत, 5 रुपये केळी विकणारे आणि चांभारांना अंगठा लावणारा चांभार माझ्या मित्रानं, त्या चर्मकारानं, मोलमजुरी करणाऱ्या 500 रुपये आणि 101 रुपये की माझ्या महाराजाचं स्मारक इथं झालं पाहिजे, बसवेश्वर महाराजाचं स्मारक इथं झालं पाहिजे, म्हणून ते देणगीतून ते उपस्थित झालं, देणगीतून ते तो प्रकल्प घडून आला. सांगण्याचं तात्पर्य एवढंच, गडहिंग्लज शहरातलं मस्जिद असू देत, लिंगायत समाजाचं स्मशानभूमी असू देत, हिंदू समाजाची असू देत, मुस्लिम समाज असू देत, हे सर्व काही काम मशिदीच्या देखीलच्या हॉलचं काम जे असेल तर ते मुस्लिम समाजाच्या माध्यमातून झाले. धनगर समाजाने देखील 60 लाख रुपये खर्च करून धनगर समाजाचा हॉल तो तयार होतो, कोणी पाहिला नसेल त्या ठिकाणी आपण जात नाही. आज या ठिकाणी लाखे डोंबारे समाजाचे काही 4 प्रमुख हजर आहेत. रासाई मंदिर, रासाई आई म्हणून त्यांचे फार त्यांचे भक्तिस्थान आहे, त्यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि त्या गरीब लोकांना एखादे तिथं स्थान मिळावं, त्यांच्या गोरगरिबांचे छोटेसे कार्यक्रम होऊन तिथे देखील आपण साहेब 45-40 लाख रुपये होऊन 95% काम पूर्ण झाले. सांगण्याचं तात्पर्य एवढं, मी हे बाकीचा विषय मी मुद्दाम घेतला की लोकांना हे माहिती नसतं की कोण काय करायला लागले. जरी सत्ता नसली तर गडहिंग्लज शहराला जवळजवळ 130-45 कोटी पाणीसाठी 48 कोटी आणलेले ते सोडून गेल्या 8-9 वर्षामध्ये 140 कोटीच्या पेक्षा जास्त निधी कुणी आणला असेल ते राष्ट्रवादी काँग्रेस आणि तुमच्या आमच्या सर्वांचे आमदार आणि आमचे नेते मुश्रीफ साहेबांनी आणला. मला आपल्याला एक आव्हान करायचं आहे, तुमच्या दारात एखादा विरोधक ज्यावेळेला येतो त्या ठिकाणी रश्मीराज पण आहे, गायकवाड आहेत, कुराडेवाले आहेत, मीही आहे, त्यांना एक आव्हान आहे माझं, त्यांना जरूर विचारा, बाबा आज तू माझ्याकडे मतं मागायला आलास, या ठिकाणी तुम्ही काय केलं एवढं सांगा. तर त्या बाकीच्या राष्ट्रवादीच्या लोकांना सांगतो तुम्ही येऊ नका, त्यांनी एक काम केलं म्हणून ठामपणे सांगा, माझं आव्हान आहे. उद्या या लक्ष्मीच्या मंदिराजवळ त्यांनी यावं, त्यांच्या नेत्याने पण यावं, ते 4 पक्ष एकत्र जमले त्यांच्याही लोकांनी यावं. आणि ह्या भागातला विकास, हा भाग साहेब अतिशय दुर्गम का म्हटलं मी, मेटाचा मार्ग, सेंद्री मार्ग, धबधब्याचा मार्ग, डोंबारे वसाहत, धनगराची वसाहत, निवडे माळगी वसाहत, सोलापुरी वसाहत, मदिना नगर, ही माकडावाला, भैरुपी या प्रभागामध्ये जवळजवळ 1600 मतदार या मतदारसंघामध्ये साहेब अतिशय वंचित, ज्यांना ज्यांना तुम्ही घरं देणार आहात त्यातले जवळजवळ 1000 लोक आहेत. मगाशी बोलत असताना काही गोष्ट विसरून गेली की आपल्या ज्या ठिकाणी जे गोरगरीब आहेत, आपण सुशिक्षित लोक आहोत, आपल्याला सर्व मिळालेलं आहे, पण गरिबांना, त्या वंचित लोकांना पण जवळजवळ 1500 ते 2000 घरं बांधायचा एक संकल्प साहेबांनी गेल्या 20 वर्षापासून प्रयत्न करत होते, त्यांना जागा मिळत नव्हती. मी याचा उल्लेख एवढा करता करतो, फक्त रस्ते, गटरे आणि दवाखाने केलं नाही, माझ्या गोरगरिबांना छत्र मिळालं पाहिजे. या ठिकाणी आपलं जे ग्राउंड आहे, ग्राउंडच्या बाजूला साहेबांनी 5 एकर जागा त्याच्याकरता राखीव करून घेतली. लवकरच साहेब त्याचं भूमिपूजन करणार आहेत. येत्या 1-2 वर्षामध्ये गडहिंग्लज शहरामध्ये झोपडपट्टीमध्ये राहणारा जो गोरगरीब आहे त्यांना छत्र मिळणार आहे. आणि काय विकास काम करायचं मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. आणि या मुश्रीफ साहेबांनी किंवा राष्ट्रवादी काँग्रेसनं काय विकास करायचा शिल्लक ठेवला आहे? विरोधकांना हे माझ्या भगिनींनाही प्रश्न विचारायचा आहे. या ठिकाणी सगळे उच्चभ्रू लोक आहेत, शिक्षित लोक आहेत, यांनी त्यांना विचारावं की अरे बाबा हे एवढं काम केलं असताना तुम्ही कशा करता आमच्या करता येतात? लोकांची फसवणूक करायला गेल्या 5-7 वर्षामध्ये ज्यांची सत्ता होती संपूर्ण गडहिंग्लज शहराची फसवणूक केलेली आहे, सगळे घोटाळे केलेत आपल्या नावावरती, माझ्या आपल्या बहिणीच्या नावावरती, आपल्या नवऱ्याच्या नावावरती, आपल्या पाहुण्याच्या नावावरती गडहिंग्लज शहरामध्ये दुकानगाळे आहेत ते आपल्या नावावरती करून घेतले. अध्यक्षपदाचा गैरवापर करून त्यांनी आपल्या नावावर करून घेतले. आपल्याला माहिती पाहिजे. किरण कदमच्या घरात पण अध्यक्षपद होतं, मी उपनगराध्यक्ष होतो, 4-4 वेळा तुम्ही मला स्वीकारलाय, माझ्या नावावर एक सुद्धा गाळा कुठला असताना बघा दिला असेल तर गोर गरीब कार्यकर्त्याला तो गाळा दिला, तो उद्योगधंदा कर, नोकरीच्या मागे लागू नको, तुझ्या घरामध्ये ती सुबत्ता आली पाहिजे, तुझ्या घरामध्ये 4 पैसे मिळाले पाहिजे. हे आम्हाला शिकवण बाबासाहेब टोपेकरांनी मुश्रीफ साहेबांनी शिकवले. हे सगळं आदर्श नामदार बाबासाहेब टोपेकर आमच्या साहेबांनी शिकवले. ह्यांनी बाकी आपल्या घरातच, आपल्या घरात नाव घ्यायला काय हरकत नाही. माझी नगराध्यक्ष स्वाती कोळींच्या नावावरती कागदोपत्री आहेत, कागदोपत्री आपल्या नावावरती दुकान गाड्या आहेत, मस्जिद बाई पटेल साहेब, हे लोकांना सांगितलं पाहिजे, तुम्ही या गावची आणि गावच्या लोकांची फसवणूक करायला लागलाय, हे लोकांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे. आज नगराध्यक्ष पदाची शिड अतिशय मगाशी म्हटलंय, सात्विक आणि सत्यवचनी माणूस आहे. दोन मिनिटं ते बोलणार, त्याचे विचार ऐका. माझा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा सकाळी उठून शिवपूजा करतो, नंतर जनतेच्या सेवेला लागतो. दुसरा पलीकडचा नगरसेवक नगराध्यक्ष पदाचा मी त्याच्यावर बोलणार नाही, तो कुठं असतो आणि काय करतो, सकाळी कुठं असतो, संध्याकाळी कुठं असतो, हे सगळ्या तरुण मंडळाला मला माहिती आहे. याचा रश्मीला मी मुद्दा उल्लेख करा. सुशिक्षित लोक ठिकाणी आहेत, तरुणी आहेत, भगिनी आहेत, की हे सगळं करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस तुम्ही मला आणखीन एक आपल्याला आव्हान करायचं आहे. गडहिंग्लज शहरामध्ये आपण ज्या ज्या ठिकाणी फिरता फिरत जाल, आपल्या मित्रांना, आपल्या पाहुण्या रावळ्यांना एवढंच सांगा, 11 ठिकाणी आपले 22 उमेदवार उभ्या केलेत. 21 उमेदवाराचं घड्याळ चिन्ह आहे, एका उमेदवाराचं मला वाटतं कपशी असेल आणि नगराध्यक्षाचे घड्याळ चिन्ह आहे. या 23च्या 23 लोकांना गडहिंग्लज शहराचा खऱ्या अर्थाने विकास करायचा असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस आणि मुस्लिम समाजाशिवाय पर्याय नाही. एवढं मी आपल्या कळकळीच्या विनंती, वेळ पुढच्या वेळी आणि परत आम्ही बोलू, पण एवढी माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या फक्त माझा प्रभाग 1चा आणि 4चा आणि विकास झाला, 3चा विकास झाला असं नको, तर गडहिंग्लज शहराचा प्रामाणिक आणि खऱ्या अर्थानं सत्यवचनी विकास व्हायचा असेल तर फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ आणि मुश्रीफ साहेब एवढंच ध्यानात ठेवावं. की माझं थोडंसं लांबलेलं भाषण मी थांबवतो. भगिनींना.